राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक पाचशे तीस क्विंटल, कमीत कमी तेवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक बारा क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र पस्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी सतराशे, सर्वसंद्र सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर अडतीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सर्वसंद्र छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार पाचशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र छत्तीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल सहा हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.